नाही, जर माननीय माजी खासदारांनी असं आव्हान दिलं असेल तर सर्वसामान्य जनतेला ठाऊक आहे, पुराव्याशिवाय मी कधीही बोलत नाही. त्यामुळे जर त्यांनी बाहेर पडण्याचा निर्णय घेतला असेल तर त्यांनी त्याची तयारी सुरू करावी, कारण पुराव्यानिशी आज मी खरं तर सातारा आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये इथल्या आमच्या उमेदवारांच्या प्रचारी प्रचारासाठी, तुतारीच्या प्रचारासाठी आहे, तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या प्रचारासाठी आहे, परंतु येतोय उद्या परवाच आणि सगळे पुरावे समोर ठेवून मी माध्यमांसमोर हे पुरावे लवकरच समोर आणेन. त्यामुळे जर त्यांनी असं आव्हान दिलं असेल, आता मात्र त्यांनी शब्द फिरवू नयेत आणि जर त्यांनी असं आव्हान दिलं असेल तर मग त्यांनी बाहेर पडण्याची तयारी ठेवावी.
नक्कीच.
सर, सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा शिरूर लोकसभा मतदारसंघाप्रमाणे सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे आणि त्यामुळे शशिकांत शिंदे साहेबांचा विजय ही काळ्या दगडावरची रेघ आहे.